चला तर नवरात्रीसाठी एकाच पिठापासून झटपट वेगवेगळे पदार्थ बनवू, तसेच ते पीठ कसे बनवायचे ते पाहू. या रेसिपीमध्ये रात्रभर भगर शाबू भिजवायची गरज नाही. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला अगोदर उपवासाचं पीठ बनवायचं आहे. इथं मी कपाने मोजून घेत आहे भगर. तुमच्याकडे कप नसेल तर वाटीने मोजून घ्या आणि भगरीच्या किती प्रमाणात मी शाबू घालते ते पण तुम्ही पहा. तर इथं मी पाच कप भगर घेते, ज्याला की तुम्ही वरई पण म्हणतात, आणि दीड कप इतका शाबू घ्यायचा. तर पाच कप भगरीसाठी दीड ते किंवा दोन कप शाबू घ्यायचा, त्याच्यावरती जास्त घ्यायचा नाही. आता हे भगर आणि शाबू मिक्स करून आपण बारीक मिक्सरमधनं काढून घ्यायची. तसेच यासाठी शाबू आणि भगर भाजायची गरज नाही. हे मिक्सरमधनं बारीक काढून झाल्यावरती याला चाळणीच्या साहाय्याने चाळून घेत आहे. अशा पद्धतीचं जर तुम्ही पीठ बनवून ठेवलं तर तुम्हाला कधीही काही खायची इच्छा झाली उपवासाच्या दिवशी तर पंधरा मिनिटं अगोदर पीठ भिजवून ठेवायचं आणि मस्तपैकी डोसे, उत्तप्पा तुम्ही काहीही बनवून खाऊ शकतात. एवढंच नाही तर तुम्ही आप्पेसुद्धा बनवू शकता त्याने. इथं आपलं उपवासाचं पीठ तयार झालं आहे. यापासून आपण वेगवेगळे पदार्थ बनवू. सुरुवातीला आपण उपवासाचा स्पंज डोसा बनवू. त्यासाठी मी दीड कप हे पीठ घेत आहे. याला तुम्ही उपवासाचं प्रीमिक्स पण म्हणू शकतात. या स्पंज डोस्यासाठी दीड कप इतकं पाणी लागतं. आता हे मिक्स करून दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे झाकून ठेवायचं. हे भिजेपर्यंत आपण उपवासाची भाजी आणि चटणी बनवून घेऊ. त्यासाठी एका पॅनमध्ये थोडेसे तेलामध्ये बारीक केलेली मिरची घालायची. नंतर त्यात उकडून सोलून घेतलेला बटाटा घालायचा. काही जण उपवासामध्ये जिरे आणि काही जण तर कोथिंबीर पण खातात, पण माझ्या घरी कोथिंबीर जिरे खात नाही, तर म्हणून मी यामध्ये घालणार नाहीये. नंतर यात चवीनुसार मीठ, शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि व्यवस्थित परतून घ्यायचं याला, म्हणजे आपली भाजी तयार होऊन जाते. इथं आपली उपवासाची भाजी तयार झाली आहे. चला तर नारळाची आपण चटणी बनवू. त्यासाठी ओलं नारळ मी इथं तुकडे तुकडे करून एका मिक्सरच्या जारमध्ये घेतलं आहे. त्यात मीठ, पाणी घालून याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं. यात मिरची मी घालणार नाही, कारण अगोदरच मी बटाट्यासाठी जेव्हा मिरची मिक्सरमधनं काढली होती ती भांड्यामध्ये थोडीशी आहे, त्यामुळे मी डबल घातलेली नाही आहे. तर हे काढताना मी एक गोष्ट विसरली होती, ती म्हणजे दही घालायचं. तर नंतर मी तीन चमचे दही घालून डबल मिक्सरमधनं काढून घेऊन आपली ही उपवासाची नारळाची चटणी तयार झाली आहे. दुसरीकडे आपलं बॅटर व्यवस्थित भिजलं गेलं आहे. चला तर आपण स्पंज डोसे बनवून घेऊ. पण त्या अगोदर यात चवीनुसार मीठ व खाण्याचा सोडा घालायचा. आता हे व्यवस्थित मिक्स करून याचे आपण स्पंज डोसे बनवून घेऊ. तर अशा पद्धतीने एवढं पातळ पीठ पाहिजे. डोसेच्या तव्यावरती थोडंसं तेल टाकून थोडं पाणी शिंपडून घ्यायचं व हे कपड्यानं पुसून घ्यायचं. पाणी शिंपडून पुसून घेणे म्हणजे काय, तर हे डोस्याचं जे तवा आहे त्याचं टेम्परेचर सुरुवातीला खूप हाय असतं. त्या तव्याच्या टेम्परेचरला कमी करायची गरज असते. त्यामुळे काय होतं, आपला डोसा व्यवस्थित स्प्रेड होतो. तर इथं पाहू शकतात मी हे बॅटर तव्यावर टाकून हा डोसा बनवत आहे. नंतर या स्पंज डोस्यावरती तेल लावायचं. चला तर दुसरी साईड पलटून मागच्या साईडनं पण हे भाजून घेऊ. तर आपला स्पंज डोसा तयार झाला आहे. तर पाहू शकतात किती छान असा स्पंज डोसा तयार झाला आहे. चला तर टेस्ट करून पाहू. तर एकदम अप्रतिम झाला आहे. चला तर आता आपण नॉर्मल जो डोसा असतो तो आणि धिरडे बनवू. उपवासाचे धिरडे आणि डोसे एकाच पिठापासून बनवणार आहे, परंतु फक्त पाण्याचं प्रमाण कमी जास्त हे करणार आहे. इथं मी सुरुवातीला नॉर्मल डोसा बनवून घेणार आहे. त्यासाठी हे पीठ मिक्स करत आहे. इथं दोन कप मी पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालणार आहे. या डोस्यासाठी खूप जास्त पातळ पीठ लागत नाही. तर हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे तसंच ठेवायचं. आता हे व्यवस्थित भिजवलं गेलं आहे. त्यानंतर यात आपण सोडा घालणार आहोत थोडासा आणि नंतर थोडंसं मीठ घालणार आहोत चवीनुसार. हे व्यवस्थित मिक्स करून चला तर लगेच आपण डोसे बनवून घेऊ. तर मी डबल तव्यावर असं पाणी शिंपडते आणि हे पुसून घेते. हे प्रत्येक वेळेस प्रत्येक डोसा अथवा धिरडे टाकताना असं करायचं. डोस्याचं बॅटर टाकल्यावर हे हळूहळू पसरवत राहायचं, असं गोल गोल करत. जरा थोडासा माझा तवा खराब आहे त्यामुळे हे व्यवस्थित पसरणार नाही, तरी पण मी तुम्हाला हे जरा बनवून दाखवते. यानंतर यावरती थोडंसं तेल सोडायचं. काय होतं, तेल सोडल्यामुळे खालून वरून आपला डोसा भाजला जातो व्यवस्थित. यात बटाट्याची भाजी घालून याला फोल्ड करायचं आणि हा डोसा मी एकाच साईडने भाजला आहे. इथं आपला परफेक्ट उपवासाचा नॉर्मल डोसा तयार झाला आहे. चला तर चटणीसोबत लगेच ट्राय करू. एकदम अप्रतिम भन्नाट असा आपला डोसा तयार झाला आहे. खायला खूप उत्कृष्ट आणि छान असा लागतोय. चला तर आता आपण धिरडे बनवून घेऊ. त्याच बॅटरमध्ये मी थोडंसं पाणी मिक्स करून याचेच धिरडे बनवून घेणार आहे, कारण धिरड्याचं पीठ जरा जास्तच पातळ असतं. धिरड्याचं बॅटर तयार झालं आहे. चला तर धिरडे बनवूत लगेच. डबल पाणी शिंपडून हे पुसून घेऊन आत्ता धिरडे बनवायचे. हे धिरड्याचं बॅटर असं सर्वत्र पसरून घालायचं, म्हणजे छान असं जाळीदार आपल्या धिरडे तयार होतात. लगेच या धिरड्यावरती तेल सोडायचं आणि अलटीपलटी करून घ्यायचे. तर इथं पाहू शकतात किती छान असे आपले धिरडे तयार झाले आहेत. चला तर टेस्ट करू. तर जाळीदार आणि एकदम परफेक्ट धिरडे तयार झाले आहेत. चवीला पण खूप छान झाले आहेत. चला तर याच पिठापासून आपण दुसरे पदार्थ तयार करून घेऊ लगेच. इथं मी दोन कप प्रीमिक्स घेतलं आहे जे आपण बनवलं होतं ते, आणि त्यामध्ये आता मी हे दोन उकडलेले बटाटे घालणार आहे बारीक किस करून. तुम्ही खिसणीनं खिसून पण घालू शकतात. नंतर यात बारीक केलेली हिरवी मिर्च घालणार आहोत, तसेच चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचे दोन चमचे कूट घालणार आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगोदर मिक्स करायचं, जर वाटलं की पाण्याची गरज आहे तरच पाणी घाला. तर धपाट्याचं पीठ जेवढं पातळ असतं ना तेवढंच हे पीठ पातळ करायचं. खूप जास्त अति पातळ पण करायचं नाही आणि खूप घट्ट पण करायचं नाही आहे, कारण आपल्याला धपाटे जसं बनवतात ना तसंच बनवून घ्यायचं आहे. आपलं हे पीठ मळून झालं आहे. चला तर आपण याचे छोटे छोटेसे धपाटे बनवून घेऊ. त्यासाठी मी थोडंसं पीठ घेत आहे. तर हे धपाटे आपण डायरेक्ट तव्यावरच घालणार आहोत. थोडंसं तेल अगोदर मी तव्याला लावलेलं आहे, म्हणजेच पॅनला.
आणि हे हातानं तव्यावरच पसरून घेत आहे. गॅस खाली चालू आहे ऑलरेडी. हे हाताला चिटकतं म्हणून पाण्याचा किंवा तेलाचा हात घ्यायचा, जेणेकरून चिटकणार नाही हाताला आपल्या. हे पसरवण्यासाठी दुसरी ट्रिक म्हणजे मी प्लेटला एका तेल लावून हे थोडंसं प्रेस करत आहे. थोडं थोडं प्लेटनं प्रेस करायचं, एकदा काढून पाहायचं आणि नंतर डबल प्रेस करायचं. काय होतं, एकदाच खूप जास्त प्रेस केलं तर कधी कधी ते चिटकून पण बसतं प्लेटलाच. तर हा आपला पराठा किंवा धपाटा झाकून ठेवल्यामुळे व्यवस्थित भाजला जातो. तर तेल लावून हा पराठा दोन्ही साईडनं व्यवस्थित भाजून घ्यायचा. आपला पराठा तयार झाला आहे. चला तर टेस्ट करू. एकदम उत्कृष्ट दर्जाचा आलू पराठा तयार झाला आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. चला तर दुसरी रेसिपी लगेच करू. आता आपण Upvasache Appe बनवणार आहोत. आपण जे बनवलेलं प्रीमिक्स आहे ते दीड कप मी इथं घेतलं आहे व त्यात चार बटाटे, नंतर त्यात बारीक केलेली हिरवी मिर्च, दोन तीन चमचे शेंगदाण्याचं कूट, त्याचबरोबर यात आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं. हे व्यवस्थित मिक्स झाल्यावर यात आपण दही घालणार आहोत. इथं मी एक ते दीड कप दही घातलं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करायचं. गरज वाटली तर यात थोडंसं पाणी घाला. नंतर यात थोडासा खाण्याचा सोडा घालायचा आणि याला व्यवस्थित मिक्स करून दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचं. तर हे आप्याचं पीठ व्यवस्थित भिजलं गेलं आहे. चला तर आपण आप्पे बनवून घेऊ. तर आप्पे पात्रात थोडं थोडंसं तेल सर्वत्र सोडते. नंतर यात आपण ते बॅटर जे मिक्स करून ठेवलेलं आहे ते यामध्ये घालू. आप्पे पात्रामध्ये सर्वत्र बॅटर घातलं गेलं आहे. चला तर याला आपण झाकून घेऊ. कमी गॅसवरती असं झाकून दहा मिनिटासाठी ठेवायचं आणि हे पलटून घ्यायचं लगेच आप्पे. तर आपले आप्पे एका साईडकडनं खूप छान अशा पद्धतीने भाजले गेले आहेत. चला तर दुसऱ्या साईडनं पण आपण भाजून घेऊ. तर दुसऱ्या साईडनं पण व्यवस्थित भाजले गेले. तर चला तर सर्व करू. तर तुम्ही याच प्रीमिक्सपासून म्हणजेच आपण जे पीठ बनवलं आहे भगर आणि शाबूचं मिक्सचर करून त्यापासून तुम्ही ढोकळा, भाकरी, पुरी, आलू टिक्की अजून खूप सारे पदार्थ बनवू शकतात. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि छान छान कमेंट करा. धन्यवाद.